अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख Mehraj आपलं स्वागत करतोय आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, अचानकच मला दौंडला इथं कॉर्ड लाईन म्हणून आहे, इथं उतरावं लागलं आहे.
ठीक है.
अभी बताया ना सर.
अच्छा, सर को बताए, ठीक है.
टीसीच होते आणि अ, आत्ता इथं उतरलोय. ही ट्रेन आहे बघा, पंढरपूर चंदीगड यशवंतपूर पंढरपूर. अ, आता इथं उतरलोय कॉर्ड लाईनला आणि इथून दुसरी मुंबईसाठी आता इथून निघायचं आहे, कारण अ, मी तिकीट काढलं होतं मनमाडचं आणि अ, काही कामानिमित्त मला परत मुंबईला जावं लागतंय. आणि अ, बाकी अ, आता पुढचं जे काही अ, प्रवास आहे, कारण ही कॉर्ड लाईन आहे आणि इथून दुसऱ्या ठिकाणी दुसरं जे स्टेशन आहे, जे अ, मुंबई लाईन आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. आणि आता तिथून बघूया आता कधीचा टायमिंग आहे ट्रेनचा काय नाही, कारण इथून तर एक किलोमीटर आहे अ, जुनं रेल्वे स्टेशन. तिथे अ, इथून ॲटोने जावं लागेल. ते बघा, हे दौंड कॉर्ड लाईन आणि अ, हे हे बघा दौंड कॉर्ड लाईन म्हणून आहे. आणि आता इथून मी जाणार आहे रिक्षाने, तर पुढचंही तुम्हाला दाखवणारच आहे. चला, हीच ती ट्रेन आहे ज्या ट्रेनने मी इथपर्यंत आलेलो. आणि अ, नशीब बोलो तर की मी इथे क्रॉस लाईनिंग असल्यामुळे, अ, दौंड कॉर्ड लाईन असल्यामुळे हे स्टेशन नवीन आहे, त्याच्यामुळे इथे थांबली ट्रेन. आणि आता इथून परत हे समोर अ, इथून मी चाललो आहे आणि अ, अ, निघालेलो आहे आता. अ, तिथून आता रिक्षाने जायचं आहे. तर पुढचा जो प्रवास आहे तो तुमच्यासोबत मी शेअर नक्कीच करणार आहे. पण अ, बाबांची इथूनच मी माफी मागणार आहे, कारण मी उद्या अ, बाबांच्या म, दर्शनासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, आता आलो आहे दौंडच्या रेल्वे स्टेशनवर. तुम्ही बघू शकताय दौंडच्या रेल्वे स्टेशनवर आहे आणि आता इथून मुंबईला जायचं आणि गाडी आहे दोन वाजता. आता वाजलेत अकरा, सॉरी साडे अकरा, पावणे बारा होत आहेत. अकरा वाजून अडतीस मिनिटं झालेले आहेत. आता दीड तास आणखीन बसावं लागणार आहे. बघूया आता काय काय कधी ट्रेन येते. त्या दिवशी सारखी जर लवकर जर आली तर उपकारच होतील. चला.
तर मित्रांनो आत्ता दौंडच्या रेल्वे स्टेशनवर आहे आणि ते बघू शकता तुम्ही त्या साईडला ट्रेन थांबलेली आहे. त्या ट्रेनचा टायमिंग आहे दोन आणि आता आपण करतोय व्हेज बिर्याणी घेतलेली आहे खायला आणि बघू आता किती वेळ आहे काय आहे. भुवनेश्वर पुणे दौंड रेल्वे स्टेशनवर आहे आता सध्या. मित्रांनो आता दौंड रेल्वे स्टेशनवर आहे आणि आता ट्रेनची वाट बघतोय आणि अ, ज्या ठिकाणी जायचंय त्याचीच आता वेट करतोय, कारण अ, इथे पाठीमागे ही अ, इंदोरला जाणारी गाडी आहे आणि अ, मला मुंबईला जायचं आहे. तर अ, मुंबईला जाण्यासाठी आता सव्वा दोन वाजता आहे आणि त्याच्या अगोदर जी नागोर जी आहे ती नागोरची गाडी अ, दीड वाजता आहे, म्हणजे पाऊण तास अगोदर ती पाऊण तासात पुण्यात जाईल. म्हणजे ह्या इंदोर अ, गाडीच्या अगोदर ती अ, मुंबईमध्ये सोडेल, कारण ही तर कल्याणपर्यंतच जाते आणि ती विटी टे विटी स्टेशनपर्यंत जाईल. तर माझ्याकडे तिकीट जे आहे ते विटी स्टेशनचं आहे, त्याच्यामुळे अ, बघूया आता काय, कारण खूप मी तर सांगितलं की नेक्स्ट गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला की डे वनपासून माझी त- तीच परिस्थिती चाललेली, तीच फजिती आहे. कारण ट्रेनचा प्रवास इथून पुढं करणं सोपं राहिलेलं नाही. विदाऊट रिझर्वेशन खूप अ, हे आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपण रिझर्वेशन करूनच निघू. आणि अ, जसं की अ, आता तुम्ही बघताय आता इथून पुढे पण पुढच्या काही अ, मुंबईतल्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत नक्की मी शेअर करणार आहे, ते सुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद. ही आहे पोरबंदर सिकंदराबाद, याच्यामध्ये आता पुढचा प्रवास मुंबई. तर मित्रांनो आपण आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि जागाही भेटलेली आहे, बघू शकताय. गेल्या वेळेला आपल्याला <clears throat> जागा नव्हती, आता ह्या वेळेला जागा आहे आणि आता इथून अ, साधारणतः पाच वाजेपर्यंत मुंबईला गाडी ही सोडेल. आणि अ, मुंबईचा प्रवास जो आहे तो पुढचे काय कुठे जाणार आहे, काय करणार आहे, हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अ, मुंबईचं वातावरण बघूनच मी आता टी शर्ट घातलेला आहे. तर अ, पुढच्याही गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे, त्यासाठी अ, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. जे आता दुसरा पार्ट येईल तो पण अं, ज्या अशा मी ठिकाणी जाणार आहे की सगळ्याला सरप्राईज होणार आहे. अं, पण अं, पुढचा जो प्रवास असणार आहे तो आता तिथे गेल्यानंतरच समजेल आता कुठं उतरायचं आहे, काय उतरायचं आहे, कुठं थांबायचं आहे. त्यामुळे बघत राहा आणि अ, जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.